या साहित्य संमेलनाचं वेगळेपण असं की एक तर हे साहित्य संमेलन खानदेशमध्ये होतं आहे आणि खानदेशच्या बरोबर अमळनेरचा जेव्हा उल्लेख होतो तेव्हा एकोणीसशे बावन्नमध्ये जे संमेलन झालं त्याच्यानंतर आता म्हणजे जवळजवळ सत्तर बहात्तर वर्षानंतर हे संमेलन या ठिकाणी होतं आहे. त्यामुळे अमळनेरचे जे सगळे आयोजक आहेत ते फार उत्साहात आहेत. आणि या संमेलनातली विविधता जर आपण बघितली तर या संमेलनामध्ये आताचे जे विषय की सा सामाजिक आणि राजकीय प्रदूषणामध्ये संत साहित्य हे आधारभूत ठरू शकतं, की वर्तमान विषय आणि वर्तमान विषयावरती आपण काय सोल्युशन काढू शकतो हा त्याच्यातला एक भाग आहे. दुसरा एक चांगला विषय, हे संमेलन साने गुरुजींच्या कर्मभूमीत होत आहे. ज्या प्रताप महाविद्यालयामध्ये साने गुरुजी नोकरी करत होते, जिथे त्यांना फेलोशिप मिळाली, तर त्या साने गुरुजींच्या नगरीत, त्यामुळे त्यांच्यासुद्धा एकूण जीवनचरित्रावरती एक वेगळा परिसंवाद आहे, अलक्षित साने गुरुजी. त्याचं कारणच असं आहे की साने गुरुजी म्हटलं की स्वाभाविकपणे त्यांची करुणा आणि श्यामची आई आणि मग थोडंसं संवेदनक्षमता, पण साने गुरुजी या सगळ्याच्या पलीकडे एक लढवय्ये साने गुरुजी होते. त्यांनी स्वातंत्र्य संग्रामात आंदोलनं केलेली आहेत. तर असं सुद्धा त्यांचे एक वेगळं रूप जे आहे लढवय्ये स्वरूपाचं, ते या संमेलनात एका परिसंवादामध्ये यावं हा आमचा प्रयत्न आहे. आणि साने गुरुजींची पुतणी म्हणजे आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा बालभारतीमध्ये प्रिय सुधास पत्र अशा प्रकारची पत्र अभ्यासक्रमात असायची. तर ही जी सुधा आम्हाला लहानपणी कुतूहल असायचं, ही सुधा कोण असेल? ही सुधा म्हणजे या सुधाताई साने या आता ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाच्या आहेत, त्या साने गुरुजींच्या घराण्यातल्या आहेत, त्या या संमेलनात तिन्ही दिवस उपस्थित राहणार आहे, त्यांचा आपण सत्कार करणार आहे. त्यामुळे हे मला वाटतं या संमेलनातलं वेगळंपण आहे की अमळनेरमध्ये संमेलन झाल्यानंतर सगळ्या प्रकारचे एक जुने संदर्भ या ठिकाणी होत आहेत, याचं मला एक कौतुक वाटतंय.
सर.
दोन, तीन आणि चार फेब्रुवारीला साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे आणि दोन तारखेला सकाळी ग्रंथदिंडी असेल. ही ग्रंथदिंडी संत सखाराम महाराजांच्या देवस्थानापासून हे जे संमेलनाचा परिसर आहे त्या ठिकाणी येईल. त्यानंतर ध्वजारोहण होतं, ग्रंथ प्रदर्शनीचं उद्घाटन होतं आणि बरोबर दहा वाजता संमेलनाचं उद्घाटन सुरू होईल. लोकसभेच्या पूर्वाध्यक्षा सुमित्राताई महाजन यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. त्या संमेलनाच्या उद्घाटक आहेत आणि विशेष अतिथी म्हणून दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस हे सुद्धा उपस्थित असतील. आणि स्वाभाविकपणे हा भाषेचा उपक्रम आहे, साहित्याचा उपक्रम आहे. भाषा मंत्री दीपकजी केसरकर हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहे. हे उद्घाटन आणि उद्घाटनानंतर मग वेगवेगळी सत्र असतील. साहित्यप्रेमींना आव्हान एवढंच आहे की शेवटचे आता एक दोन दिवस आहेत. सामाजिक माध्यमातून साहित्य संमेलनाची माहिती तर दिली जातेच आहे. आपल्याही माध्यमातून आवाहन करतो की साहित्यप्रेमींनी अधिकाधिक संख्येने, म्हणजे प्रत्येक सत्रामध्ये माझा सहभाग असेलच किंवा माझी कविता असेलच असा विचार न करता मी एक साहित्य पंढरीतला एक वारकरी आहे आणि या साहित्य संमेलनात मला गेलं पाहिजे अशा प्रकारच्या भूमिकेतून साहित्यिकांनी यावं अशा प्रकारचं आवाहन मला वाटतं मी साहित्यिक बंधूंना करू शकतो.
तर मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाचं हे चौथी वेळ आहे की जिथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये परिसंवाद आपण ऑर्गनाईज करतो. आणि मला याचा आनंद असा आहे की अखिल भारतीय साहित्य महामंडळ यांनी आमचं एक ॲप्रिशिएट करून याच्यामध्ये आम्हाला संधी दिली, त्याबद्दल महामंडळाचे सुद्धा आभार आहेत. यावेळेला जो विषय आम्ही घेऊन येतो आहे तो म्हणजे तृतीयपंथीय समुदायाचे साहित्यातील चित्रण आणि स्थान. खरं म्हणजे वंचित समाजापर्यंत ही लोकशाही कितपत झळकलेली आहे, कितपत फायदा झालेला आहे, त्याचं साहित्यामध्ये पडलेलं प्रतिबिंब काय आहे याच्याबद्दलचा हा परिसंवाद आहे. आणि या परिसंवादामध्ये या विषयात खूप अभ्यास केलेले बिंदू माधव खिरे तसंच या भागातल्या साहित्यिका शमीभा पाटील असे उपस्थित राहणार आहेत. आणि संवादक म्हणून मुंबई विद्यापीठाचे राज्यशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर पवार, दीपक पवार ते उपस्थित राहणार आहेत. अमळनेरसारख्या छोट्या गावामध्ये सुद्धा साहित्य संमेलन होत आहे ही खरं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. मोठ्या शहराकडून छोट्या शहराकडे जेव्हा अशी हे होतात साहित्य संमेलनं, त्यावेळेला त्या भागातल्या लोकांनासुद्धा याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने भाग घेण्याचा एक संधी प्राप्त होते. म्हणून या निमित्ताने मला अशी सगळ्यांना आव्हान आहे की या भागातल्या सगळ्यांनी या साहित्य संमेलनामध्ये यावं, त्याचा आस्वाद घ्यावा.
जे काही विचार व्यक्त होत आहेत त्या ऐकण्याची संधी त्यांनी घ्यावी अशा पद्धतीचे आवाहन करतो. तसंच निवडणूक शाखेने तिथे एक निवडणूक यंत्रणेचा प्रवास एकोणीसशे एकावन्नपासूनचं त्याचं एक एक्झिबिशन ठेवलेलं आहे. त्याच पद्धतीने खेळांचं एक एक्झिबिशन ठेवलेलं आहे, इलेक्शनचा स्टॉल ठेवलेला आहे आणि मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं प्रसिद्ध केलेली अनेक प्रकाशनं तिथे उपलब्ध आहेत. मला वाटतं त्यालासुद्धा सगळ्यांनी भेट द्यावी, विशेषतः विद्यार्थ्यांनी याला भेट द्यावी, नागरिकांनी भेट द्यावी, अशा प्रकारचं एक माझं आव्हान आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.